मुकुंदनगर या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक संघ नवीन कार्यकारी मंडळाचे आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते सत्कार संपन्न झाला. त्यानंतर ज्येष्ठ नागरिक संघाकडून आमदार संग्राम जगताप यांच्यातर्फे सर्व नवनिर्वाचित सदस्यांचा सत्कार करण्यात आलाय. संघटनातर्फे आमदार संग्राम जगताप यांना निवेदन देण्यात आले. या निवेदनात ज्येष्ठ नागरिकांनी एक कार्यालय आणि शासनाने दिलेल्या जागा त्या जागेला वॉल कंपाऊंड करून देण्यात यावे अशी मागणी आमदार जगताप यांनी केली. यावेळी आमदार यांनी उपमहापौर गणेश भोसले यांना हे काम मार्गी लावण्यास सांगितले. यावेळी उपस्थित आमदार संग्राम जगताप, माजी उपमहापौर गणेश भोसले, कर्डिले, अविनाश तात्या घुले तसेच संघटनेचे सचिव बशीर पठाण, सहसचिव फकीर मोहम्मद शेख, खजिनदार इस्माईल पठाण, हाजी बिलाल अहमद, मिर्झा नवेद, गोटू जहागीरदार, अब्दुल कादिर शेख, जी एम शेख, अब्दुल अजीज हैदर, ॲडव्होकेट अनवर सय्यद, इक्बाल सय्यद, हबीब शेख आदींची उपस्थिती होती.
ज्येष्ठ नागरिक संघ फकीरवाडा, मुकुंदनगर आणि दर्गा दायरा याचा एकत्रित नवीन आता ही नवीन बॉडी जाहीर झालेली आहे. त्याचा नागरिक सत्कार देखील करण्यात आलेला आहे. नगर शहरामध्ये आपण जर पाहिलं तर प्रत्येक उपनगर आणि या उपनगरांमध्ये ज्येष्ठ नागरिक संघ देखील कार्यरत आहेत आणि त्यांच्या माध्यमातून अनेक चांगल्या प्रकारच्या कामाच्या बाबतीत देखील भूमिका त्या भागामधल्या घेतल्या जातात आणि आज तशाच पद्धतीनं ह्या देखील ज्येष्ठ नागरिक संघाची भूमिका तशाच प्रकारची असते आणि म्हणून त्यांच्या मागण्याचा विचार करता आपल्या नगरीचे लोकप्रिय उपमहापौर गणेशजी भोसले साहेब यांनी जसं त्या बाबतीमधला पुढाकार अनेक ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी घेतलेला आहे, तसं या भागामधला देखील पुढाकार त्या ठिकाणी ते घेणार आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही सगळी टीम या बाबतीमधला निर्णय देखील घेणार आहेत. पण खरं तर ज्येष्ठ नागरिक एक अनुभवाचा एक त्यांच्याकडे शिदोरी असते आणि त्या अनुभवाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागांमध्ये नवीन युवा
मुकुंदनगर मुकुंदनगर के ज्येष्ठ नागरिक हम हमारे संग्राम जगताप के हम निवेदन देने को आए। उनने हमारा बहुत सत्कार करे। हमारी रूहानी पूरी जिंदगी की रूहानी खुश हो गई क्या ऐसा आज तक कोई आमदार ने ज्येष्ठ नागरिक के सत्कार नहीं करा। हमारे संग्राम, हमारे जो अरुण जगताप हमारे वो चालीस पचास साल के दोस्त है और उधर कर्डिले के नाते से हमारे एक जव जवे का नाता है और हम हमारी सब संगठना की तरफ से हमने उनको एक निवेदन दिए।
उप महापौर गणेश भोसले साहब और सब ज्येष्ठ नागरिक, हम सभी ज्येष्ठ नागरिक संगठना नई बॉडी आई हुई है। यहाँ पर संगा भैया को हमने निवेदन दिए, हमारे ज्येष्ठ नागरिक संगठना की जो जगह ग्यारह गुंठे हमको मिली है, आमदार साहब ने हमें वॉल कंपाउंड और लाइब्रेरी के वास्ते ऑफिस बना के देना, हम तहे दिल से उनका शुक्रिया अदा करते हैं। और।
आज रोजी आम्ही आमचे लाडके नेते श्री संग्राम जगताप यांच्याकडे निवेदन द्यायला आलो होतो. आमचे जे अकरा गुंठे जागा महापालिकेने आम्हाला ज्येष्ठ नागरिक संघाला आमच्या दिलेली आहे, त्या ग- जागेवर आम्हाला वॉल कंपाऊंड आणि ज्येष्ठ नागरिक संघाचं ऑफिस असं बांधून द्यावं अशी आम्ही संग्राम साहेबाला अ, विनंती केलेली आहे. पण एक गोष्ट खास मी आता पाहिली, आ, न- म्हणजे माझ्या आयुष्यात मी पाहिली नाही का सा- आमदारांनी आमचा सत्कार केला. सगळे लोक आमदारचा सत्कार करतात.
आज आमचे ज्येष्ठ नागरिक मुकुंदनगर फकीरवाडा दर्गादार संघातर्फे अ, आमदार संग्राम साहेबांना निवेदन देण्यात येते की आमचे जे जागा दिलेली आहे पालिकांनी, त्याच्यात अ, वॉल कंपाऊंड आणि एक अकराशे स्क्वेअर फूट हॉल अ, साठी अ, निधी द्यावे अशी त्यांना आम्ही विनंती केलेली आहे, तरी त्यांनी मान्य केलेली आहे, नाही का त्यांच्या.
N T V news Marathi, Ahmednagar.